नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांबद्दलच चर्चा करणार आहोत. विषय असा असणार आहे की मुलं शाळेत किंवा क्लासमध्ये, ट्युशनमध्ये जातात, बऱ्याचदा अभ्यास करण्यासाठी जातात, परंतु शिकण्यासाठी जातात, परंतु ज्यावेळी ते जातात त्यावेळी ते एका ठिकाणी बराच वेळ बसू शकत नाही किंवा त्यांचं मन विचलित असतं, लक्ष लागत नाही आणि मग शिक्षक आहेत ते बऱ्याच वेळा तक्रार करतात. मग अशा वेळेला काय करणं गरजेचं आहे या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि अर्थात आजच्या चर्चेत आपल्यासोबत पुन्हा उपस्थित असणार आहे डॉक्टर अमरेंद्र चितळे सर, जे आपल्याला गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून वेगवेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन आणि अगदी मोलाचं मार्गदर्शन करतात आणि सेंट अँथोनी शाळेच्या माध्यमातून खरं तर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जाऊयात आजच्या या विषयाकडे. काय सांगाल, यावेळी काय करणं गरजेचं आहे?
असे भरपूर मुलं असतात ज्यांचं शाळेमध्ये क्लासमध्ये लक्ष लागत नाही. ते त्यांना एका ठिकाणी बसवलं की ते जास्त वेळ बसू शकत नाहीत. का अशी अशी जी मुलं असतात ना, त्यांना त्यांच्यामध्ये एनर्जी खूप असते, थोडीफार क्रिएटिव्हिटीसुद्धा असते. म्हणून तुम्ही बघाल की अशी जी मुलं असतात ना, क्लासमध्ये त्यांना असं फोकस्ड राहणं थोडंसं डिफिकल्ट असतं, कारण त्यांच्या डोक्यामध्ये भरपूर काय काय चालू असतं. म्हणजे अगदीच एक्झाम्पल दिलं तर तारे जमीन परमधला ईशान अवस्थी केवढा क्रिएटिव्ह मुलगा, ओके. पण म्हणजे आपण डिस्लेक्सियाबद्दल नाही बोलत आहे, कारण तो तो मूवी जो होता तो डिस्लेक्सियावर होता.
वेगळं. हां.
तर <clears throat> असे जी मुलं असतात त्यांना कधी कधी अटेन्शन डेफिसिट असू शकतं. म्हणजे हा काही रोग वगैरे नाही बरं का, म्हणजे मी आधीच सांगतो की attention deficit hyper activity disorder, जरी त्याला डिसऑर्डर म्हणतात तरी it is not really a disorder. Almost साधारण 75% मुलांमध्ये थोडंफार जेव्हा ते लहान असतात तेव्हा थोडंसं ADHD असतंच, म्हणजे attention deficit hyper activity disorder.
बरं.
बरं, मग अशा वेळेस काय करायचं? तर पहिली गोष्ट म्हणजे की ADHD मुलांना ना, म्हणजे अशी जी समजा मुलं असतील तर त्यांना कधीही मागच्या बेंचवर बसवू नये. त्यांना लगेच समोरच्या बेंचवर बसवायचं, टीचरच्या समोर.
अच्छा.
त्याला मागे बसवलं आणि समजा मूल समजा ते फार बोलकं असलं, बडबड वगैरे करणारं असलं तर तिकडे सगळ्यांना डिस्टर्ब करणार तो.
डिस्टर्ब करणार.
इकडे समोर बसवलं की ते ते बसणार. ओके. दुसरी गोष्ट, अशी जी मुलं असतात, भरपूरदा पेरेंट्स काय करतात माहिती का, की आधी तुझा अभ्यास संपव आणि मग खेळायला जा, असं करतात. <laughs> खरं म्हणजे अशा मुलांसाठी काय करायचं, आधी त्यांना खेळायला पाठवायचं, त्यांची पूर्ण जी एनर्जी आहे ती बाहेर काढून म्हणजे जाऊन द्यायची. They should be tired, physically tired असले पाहिजे आणि मग त्यांना अभ्यासाला बसवायचं. ते मेंटली टायर्ड नसतात. बरं, ते एक्सक्यूज वगैरे देतील की आता मी दमलोय वगैरे. त्यांना सांगायचं एका ठिकाणी बस आणि नुसतं हे कर. कधी कधी त्यांना थोडं हेल्पसुद्धा करावं लागतं, एक्सप्लेन करावं लागतं की काय आपण शिकतोय वगैरे.
बरोबर आहे.
अशी मुलं भरपूरदा ऐकून शिकतात, जास्त रीड करून शिकतील असं नाही आहे. That is, म्हणजे ह्या काय काय दोन तीन गोष्टी आपण करू शकतो. हां, आणखीन एक गोष्ट अशी आहे की भरपूरदा अशा मुलांचे जे पेरेंट्स असतात ते जनरली तुम्हाला दमलेले दिसतात खूप, कारण त्या मुलाच्या मागे धावून धावून वगैरे असं. तर मग पेरेंट्सनी सुद्धा थोडंसं क्वालिफाय करायला पाहिजे त्यांच्या डोक्यामध्ये की what is a problem and what is not a problem. ठीक आहे, त्याला आत्ता बाहेर जायचं खेळायला, जाऊन देत, नंतर आपण अभ्यासाचं बघूयात. ह्या अशा मुलांसाठी थोडंसं एक वेगळे सेट ऑफ रूल्स वगैरे ठेवावे लागतात, असं ते आहे. बाकी टीचर्सना समजा विचारलं तर टीचर्सना ह्याच्याबद्दल थोडंसं नॉलेज असणं फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे त्याच्या भरपूर टेस्ट्स आहेत ज्या स्टुडंट्सनी घ्यायच्या नसतात, पेरेंट्सनी घ्यायच्या असतात किंवा टीचर्सनी घ्यायच्या असतात फॉर अ पर्टिक्युलर चाइल्ड. बरं, त्या टेस्टमध्ये समजा 70% प्लस रिझल्ट समजा आला त्या मुलासाठी, तर मग it's quite possible की ADHD आहे. पण ते ADHD नंतर थोडंसं म्हणजे अटेन्शन डेफिसिट, हायपर ॲक्टिव्हिटी वगैरे ती विथ एज थोडीशी कमी होते गोईंग अहेड. कारण अगदी ही काय अगदी न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर नाही आहे, ती विथ एज कमी होतं. मग ते जरा सिरियसनेस आला आयुष्यामध्ये की ते फोकस करायला लागतं.
थोडं, हो हो
आणि बघा, आपण सगळेजण आपल्या सगळ्यांमध्ये थोडाफार अटेन्शन डेफिसिट आहेतच.
हो,
ओके, अगदी माझ्या बायकोनी मला सांगितलं की कपडे लॉन्ड्रीला टाकायचे, मी सिलेक्टिव्हली ऐकतो म्हणजे <laughs> तर ते अगदीच लगेच टाकीन असं नाही आहे, मग तिला मग 2-3दा सांगावं लागतं.
बरोबर बरोबर.
हे आपल्या सगळ्यांमध्ये आहे. तर विथ फोकस आणि जेव्हा एक कन्व्हिक्शन येतं मुलांमध्ये की मला हे शिकायचं आहे, ओके, तर मग त्यांचं ते फोकस वाढतो. That's how it is.
अर्थात म्हणजे या परिस्थितीमध्ये मुलांसोबत कसं डील करावं शिक्षकांनी आणि पालकांनी, खूप महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला काही सजेशन्स जे आहेत ते या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशाच एक महत्त्वाच्या विषयाला घेऊन चर्चा करणार आहोत. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.